नमस्कार, आषाढी एकादशीच्या निमित्ताने आज आपण उपवासाचे मिरचीचे भजी करणार आहोत. अहो खूपच सोपी रेसिपी आहे. अशा मिरच्या घेऊन यायच्या, स्वच्छ धुवायच्या, त्याचे देठ काढायचं नाही, मात्र आतमध्ये बिया भरपूर असतात, त्या बिया त्याच्या काढून घ्यायच्या आहेत जसं आपल्याला जमल तसं. मधोमध मिरचीला कट लावून घ्यायचा आणि त्यामध्ये भरपूर अशा बिया असतात, त्या बिया आपल्याला काढायच्या आहेत, कारण की ज्या बिया जर काढल्या नाहीत तर ती भजी खायला खूपच तिखट लागतात. त्यामुळे आपल्याला जसं जमतील तसं आपण चाकूने, चमच्याने, बोटाने ह्यामधल्या ज्या बिया आहेत त्या अशा प्रकारे काढून घ्यायच्या आहेत सगळ्या मिरच्यांमधल्या. तर हे बघा, तुम्हाला दाखवते मिरच्यांमधल्या बिया, हे बघा केवढ्या बिया निघतात एकेका मिरचीमध्ये. छान अशी आपण पूर्ण मिरची ही क्लीन करून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे मी सगळ्या मिरच्यांमधल्या आता ह्या बिया काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता आपल्याला ह्यामध्ये स्टफिंग भरायचं आहे, तर ते आता आपण करायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते आता आपल्याला चांगले मॅश करून घ्यायचे आहेत. तर मी इथे खिसणीनेच त्याला खिसून घेते, म्हणजे छान आपल्याला बटाटा अगदी मऊ असा मिळेल. तर आता इथे मी पूर्ण बटाटा हा खिसून घेते. तर अशा प्रकारे इथे 2 बटाटे मी खिसून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला दाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाणे भाजून घेतले, त्याचा जाडसर असा कूट करून घेतलाय. थोडीशी मिरची इथे मी वाटून टाकलेली आहे, लाल तिखट टाकलं तरी सुद्धा चालेल. जिरे पावडर घेतलेली आहे अगदी छोटा चमचा, कोथिंबीर घालायची आहे भरपूर यामध्ये आणि मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आता इथे यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. अगदी चटपटीत असं हे आतलं जे सारण आहे आपण जे मिरचीच्या आत भरणार आहोत ते झालेलं आहे. तर आता लिंबू पिळला म्हणून मी थोडीशी यामध्ये साखर घातलेली आहे, अजूनच त्याला आंबट गोड अशी चव येण्यासाठी. जर इथे तुम्हाला आता जिरे पावडर जर तुम्ही नसाल खात किंवा कोथिंबीर नसाल खात तर उपवासाला तर नाही घातली तरी सुद्धा चालेल. आता आपलं स्टफिंग रेडी झालेलं आहे. आता भजी म्हटलं तर वरचं जे आवरण आपल्याला करायचं आहे ते आता आपण बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, एक अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलंय, त्यामध्ये फक्त मीठ घातलेलं आहे आणि आता आपल्याला ते मिक्स करून त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि भजीचं जे बॅटर आहे ते आता आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे. तर आता इथे पीठ जर तुम्ही राजगिऱ्याचंच पीठ पाहिजे असं काही नाही, जर तुम्ही भगरचं पीठ जरी घेतलं म्हणजे जी वरई असते ते वरईचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालेल, किंवा अर्ध राजगिऱ्याचं पीठ अर्ध वरईचं पीठ असं घेतलं तरीसुद्धा चालेल. आता हे पीठ भिजवताना मात्र आपल्याला खूप जास्त पाणी नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला असं पीठ भिजवून घ्यायचं आहे, कारण की खूप पातळही नको आहे पीठ. पातळ जर पीठ झालं तर मिरचीला छान कोट होत नाही, त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, तर पीठ असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे तर आपलं पीठही भिजून झालेलं आहे.
आपलं स्टफिंग रेडी आहे. मिरच्यासुद्धा साफ झालेल्या आहेत बिया काढून. तर आता आपण ह्यामध्ये जो बटाट्याचं जे सारण आपण बनवलेलं आहे त्या मिरच्यांमध्ये भरायला घेऊया. तर अशा प्रकारे मिरचीमध्ये जेवढं बसेल तेवढा हा बटाटा आपल्याला त्यामध्ये भरून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे दाबून दाबून भरून घ्यायचा आणि जो मग एक्स्ट्राचा आहे बाहेर आलेला तो काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण मिरचींमध्ये हे जे बटाट्याचं जे सारण जे बनवलेलं आहे ते भरून घेऊया. खूपच सुंदर या भजी लागतात उपवासाला. वेगळी अशी ही थोडीशी रेसिपी आहे. मिरचीचे भजी खूप टेस्टी लागतात, आतमधलं सारणही खूप चवदार लागतं. तर तुम्ही नक्की करून बघा. आता अशा प्रकारे मी हे सगळ्या मिरच्यांमध्ये हा बटाटा आहे तो भरून घेते. तर सगळ्या मिरच्यांमध्ये आता बटाटा आपला भरून झालेला आहे. आता आपण लगेचच भजी बनवायला घेऊया. तर आता पीठ आपले भिजलेलं होतं, तर इथे पीठ तुम्ही चेक करा, थोडंसं पातळ होऊ शकतं भिजवून ठेवलं असेल तर. म्हणूनच जेव्हा आपल्याला भजी करायचे तेव्हाच आपण पीठ भिजवायचं आणि लगेचच भजी करायला घ्यायचे. तर आता मिरची घ्यायची आणि अशी बुडवून घ्यायची आहे आपल्याला पिठामध्ये. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी अख्ख्या मिरचीला पीठ कसं छान कोट झालेलं आहे. तर परफेक्ट आपलं हे पीठ भिजलेलं होतं. आता आपण छानपैकी मिरच्या ह्या तळून घेऊया. उपवासाचे भजी आता आपण बनवत आहोत. मस्तपैकी त्याला खरपूस असं आपण तळून घेऊया. तर मिरची जेव्हा तेलात टाकतो आपण तेव्हा लगेचच त्याला चमचा लावायचा नाहीये. अगदी 1-2 मिनिटं आपण मीडियम गॅसवर असंच ठेवायचं मिरचीला. नंतर मग हळूच एकदा चमचा लावून बघायचा, झाऱ्या लावून, की थोडंसं कडकपणा जर जाणवतं तेव्हा मग त्याला उलटपलट करत आपण मस्त गोल्डन रंगावर येईपर्यंत आपण त्याला तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी 3-4 मिनिटं मी मीडियम गॅसवर भजी हे तळून घेतलेले आहेत. आता काढून घेऊया. अगदी सुंदर आहे, कोण म्हणणार पण आहे उपवासाचे मिरचीचे भजी आहेत. तर तुम्ही नक्की आषाढी एकादशीला या आता मिरचीचे भजी करून घरच्यांना खायला द्या, सगळेच खूप खुश होतील तुमच्यावर. आता मिरचीचे भजी तर मी केलेच आहेत, त्याचबरोबर अजून एक तुम्हाला रेसिपी मिळणार आहे, ती म्हणजे जो आपण मिरचीमध्ये भरण्यासाठी मी जो बटाटाचं स्टफिंग बनवलं होतं ते थोडंसं उरलं होतं आणि जे आपण राजगिऱ्याचं पीठसुद्धा भिजवलं होतं ते सुद्धा थोडंसं उरलेलं होतं. तर मग मी लगेचच तो जो बटाटा होता त्याचे गोळे केले आणि त्या पिठामध्ये मी हे जे वडे आहेत ते तळून घेतलेत. म्हणजेच आता घरचे तर अजून डबलच खुश होतील. मिरचीचे भजी तर भेटलेच आहेत, त्याचबरोबर बटाटा वडासुद्धा मिळालेला आहे. तर रेडीच होता आपला बटाटा रेडी होता आणि पीठसुद्धा उरलेलं होतं. तर त्यात मी हे असे बटाटे वडेसुद्धा करून घेतले.
तर रेसिपी एक करता करता इथे दुसरी रेसिपीसुद्धा आपोआपच रेडी झालेली आहे. आणि हे बटाटे जे वडे आहेत ते एवढे खरपूस आणि एवढे क्रंची झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा थोडासा बटाटा जास्त उकडून ही रेसिपी नक्की करा, खूपच छान लागते, खूपच कुरकुरीत असे बटाटे वडे होतात. मिरचीचे भजी तर सुंदर झालेलेच आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.